नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर इथे तुम्ही पाहू शकता माझी देवपूजा चाललेली आहे. पहिल्यांदा मी गणेशाला स्नान घातलेलं आहे आणि आता त्यांना स्वच्छ कपड्याने पुसून घेत आहे. पुसून झाल्यानंतर त्यांना मी चंदनाचा टीका देखील लावणार आहे. आता गणेशांना टीका लावून झालेला आहे, त्यांना आपण मंदिरात ठेवून घेऊया. त्याच्यानंतर आता इथे मी ज्योतिबांना स्नान घालत आहे. आमचे कुलदैवत ज्योतिबा आहेत, त्यामुळे त्यांना मी चंदन न लावता त्यांचा प्रिय असा गुलाल लावत असते. आता त्यांना देखील आपण मंदिरात ठेवून घेतलेलं आहे आणि मी इथे बाळकृष्णांना स्नान घालून घेतलेलं आहे. त्यांना देखील स्नान घालून चंदनाचा टीका लावून मंदिरात ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथे लक्ष्मी मातेंना देखील स्नान घालून घेतलेलं आहे आणि त्यांना हळदी कुंकू देखील लावून घेतलेलं आहे. इथे मी कलश स्थापन करत आहे. कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून घेतलेलं आहे. कलशावरती स्वास्तिक काढलेलं आहे. आता कलशाला आपण हळदी कुंकू लावून घेऊया. आता सर्व देवांना मी माळा घालून घेत आहे. त्याच्यानंतर आता देवांना मी पुष्प देखील अर्पण केलेले आहेत. आणि माझ्याकडे फारसे देव नाही आहेत बरं का, पण जे आहेत त्यांचीच मनापासून पूजा करत असते मी. इथे ना बाळकृष्णांना माझ्याकडून मुकुटच बसत नव्हता. मी बसवला, पण तुम्हाला दिसेल की तो थोडासा तिरका बसलेला आहे. आता देवांना इथे मी आरती ओवाळून घेतलेली आहे. धूपदीप.